आणि आता साताऱ्यातनं कराडमधून एक महत्त्वाची आणि धक्कादायक घटना समोर येते. कराडमधील दोन नामांकित डॉक्टर महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यात आले आहेत. AIच्या माध्यमातून हे व्हिडिओ बनवले गेलेत. कराड शहर पोलीस ठाण्यात त्यानंतर गुन्हा दाखल झालाय. व्हिडिओ हे परराज्यातनं बनवल्याचंही स्पष्ट झालंय. दोन डॉक्टर महिला दोन युवकांसोबत अश्लील चाळे करत असल्याचा हा व्हिडिओ आहे. संशयानंतर कराडमधील एका डॉक्टरसह दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. तर साताऱ्याच्या कराडमधनं ही बातमी समोर येते. अधिक माहिती घेऊयात राहुल तपासे यांच्याकडे. राहुल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, अतिशय ही घटना धक्कादायक म्हणावं लागणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. जे दोन महिला आहेत त्या दोन महिलांचे AIच्या माध्यमातून दोन अश्लील वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यात आलेले आहेत. त्या दोन डॉक्टर महिला एकाच ठिकाणी अश्लील चाळे करत असताना ते एक व्हिडिओ बनवलेला आलेला आहे. त्याचबरोबर दोन युवकांबरोबर या दोन डॉक्टर महिला अश्लील चाळे करत असतानाचा व्हिडिओ बनवण्यात आलेले आहेत. हे दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती ग्रुपवरती आल्यानंतर संबंधित डॉक्टर महिलांनी याबाबतची तक्रार कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये दिली आणि त्यानंतर हा प्रकार सगळा समोर येत गेला. यामध्ये आता कराड पोलिसांनी जो काही तपास केलेला आहे त्या तपासामध्ये अनेक पैलू समोर आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये एक म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो परराज्यातून बनवण्यात आलेला आहे. मात्र ह्यासाठी जी काही रसद पुरवण्यात आली ती मात्र या कराडमधील एका डॉक्टरनं हे सगळं कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे. त्या डॉक्टराबरोबर आणखी एकाला ताब्यात घेतलेलं आहे. दोघांवरती गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती अटकेची कारवाई रात्री सुरू करण्यात आली. मात्र सर्वात महत्वाचं ह्याच्यामधलं जे रॅकेट आहे ते आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कराड शहर पोलिसांनी ह्यामध्ये अतिशय गोपनीयता पाळलेली आहे. मात्र हा प्रकार जो आहे अतिशय धक्कादायक म्हणावा लागणार आहे, कारण हे जे डॉक्टर नामांकित आहेत त्यांचं जे मानांकन आहे शहरामध्ये ते कशा पद्धतीनं दाबता येईल, कशा पद्धतीने कमी करता येईल, यासाठीचा हा प्रयत्न या डॉक्टरनी.
नक्कीच डॉक्टरांची मानहानी करण्याचा हा प्रयत्न एक प्रकारे केलेला आहे आणि त्यामागचा उद्देश हे अर्थातच आरोपींकडनं काय होत आहे स्पष्ट होईल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.